नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. साफसफाई हा आपल्या सर्व महिलांच्या कामातील एक महत्त्वाचा भाग. त्यामुळे दिसताना आपण फक्त स्वयंपाक तर केला असं वाटत असलं तरी साफसफाई ही त्यातली अनेकदा न बोलली जाणारी महत्त्वाची गोष्ट. आणि साफसफाई नसेल तर आपल्याला देखील घर किळसवाणं वाटू लागतं आणि ते आरोग्याच्या दृष्टीने देखील चांगलं नाही. किचन ओटा, गॅस, सिंक किंवा किचनच्या टाईल्स यांची साफसफाई आपल्या रोजच्या कामामधलं एक महत्त्वाचं काम. आणि किचनमध्ये स्वयंपाक बनवतो या ठिकाणी नेहमीच आपला वावर असतो. रोज स्वयंपाक बनवताना काय होतं, पाणी किंवा तेलाची फोडणी किंवा पदार्थाच्या वाफेमुळे या टाईल्सवर डाग पडतात, त्यामुळे या टाईल्स चिकट होतात आणि वेळच्या वेळी हा चिकटपणा साफ नाही केला तर नंतर ते साफ करायला थोडंसं जड जातं. आणि नंतर या टाईल्स साफ करायला गेलं की हे डाग एवढे टाईल्सवर पक्के बसलेले असतात, त्यामुळे ते लवकर निघतच नाहीत. जर तुमच्या टाईल्स देखील किचनच्या खराब झालेल्या असतील तर त्यावरील हा चिकटपणा घालवण्यासाठी तुम्हाला एक भन्नाट अशी मी ट्रिक सांगणार आहे. अगदी चुटकीसरशी या काळपट झालेल्या तेलकट झालेल्या टाईल्स एकदम नव्यासारख्या चमकतील. या चिकट तेलकट झालेल्या टाईल्स साफ करण्यासाठी तुम्हाला कोणताही महागडं सामान बाहेरून आणण्याची गरज नाही. आता जे साहित्य घेणार आहोत ते अगदी आपल्या घरातलं आणि मोजकं साहित्य आहे. तर सर्वात अगोदर एखादं भांडं घ्यायचं आहे किंवा एखादी वाटी घेतली तरीही चालेल. आता इथे मी एक भांडं घेतलेलं आहे आणि त्यामध्ये साधारण तीन चमचे इथे मी सर्फ एक्सेल घेतलेला आहे. आणि काय करायचं आहे, तुम्हाला जर सर्फ एक्सेल घ्यायचं नसेल तर त्याऐवजी तुम्ही इथे साबणाचं पाणी घेतलं तरीही चालेल किंवा तुम्ही जे निरमा पावडर वापरता ते देखील इथे वापरलं तरीही चालेल. आणि सारख्या चमच्याने इथे मी एक चमचा बेकिंग पावडर घेतलेला आहे. आता या टाईल्स तुम्ही पाहिल्याच आहेत, याच्यावर खूपच जास्त प्रमाणात तेलकट चिकट काळपट असे हट्टी डाग पडलेले आहेत, कारण की हे किचन खूप दिवसापासून स्वच्छ केलेलं नव्हतं आणि हे वापरामध्ये देखील नव्हतं. आता टाईल्स किती प्रमाणात स्वच्छ करायच्या आहेत त्याच्यानुसार तुम्हाला या सर्व साहित्याचं प्रमाण कमी जास्त करायचं आहे. यामध्ये सर्फ एक्सेल आणि बेकिंग पावडर घेतल्यानंतर इथे मी एक लिंबू पिळून टाकणार आहे. आता बेकिंग पावडर आपण खाण्याच्या पदार्थामध्ये वापरतो, पण घरच्या स्वच्छतेसाठी देखील याचा चांगला असा उपयोग होतो. बेकिंग सोडा आणि लिंबाच्या कॉम्बिनेशनमुळे या टाईल्स स्वच्छ निघण्यास मदत होते. आता तुम्ही पाहू शकता यामध्ये मी लिंबू पिळताच इथे रिएक्शन झालेली आहे. नंतर यामध्ये गरम पाणी टाकायचं आहे. आता तुम्हाला किती प्रमाणात या टाईल्स स्वच्छ करायच्या आहेत, कमी किंवा जास्त, त्याच्या अंदाजानुसार इथं पाण्याचा वापर करायचा आहे. टाईल्स खूपच अशा खराब झालेल्या आहेत, त्यामुळे इथे मी जास्त पाणी घेतलेलं आहे आणि बाकीचं साहित्य देखील जास्त प्रमाणात घेतलेलं आहे. कारण की या टाईल्स खूपच जास्त प्रमाणात खराब झालेल्या आहे आणि खूपच दिवसापासून या स्वच्छ देखील केलेल्या नाही, त्यामुळे या साहित्याचं प्रमाण इथे मी जास्तच घेतलेलं आहे. आता हे सर्फ एक्सेल यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. टाईल्स स्वच्छ करण्यासाठीचं आपलं हे सोल्युशन इथे तयार झालेलं आहे. आता काय करायचं आहे, हिरव्या कलरचं स्क्रबर घ्यायचं आहे आणि या स्क्रबरच्या सहाय्याने हे सोल्युशन या टाईल्सवर लावून घ्यायचं आहे.
किंवा
स्क्रबरने न लावता तुम्ही हे एखाद्या स्प्रेच्या बॉटलमध्ये भरून देखील हे स्प्रे तुम्ही या टाईल्सवर मारू शकता.
सर्व टाईल्सवर हे सोल्युशन लावून झाल्यानंतर साधारण दहा मिनिटासाठी हे सोल्युशन असंच या टाईल्सवर ठेवून द्यायचं आहे. आणि टाईल्ससोबतच तुम्ही किचन ओट्यावर देखील हे सोल्युशन लावू शकता. सोबतच तुमचं सिंक असो किंवा नळ असो, हे देखील या सोल्युशनने एकदम नव्यासारखे चमकतात. तुम्ही पाहिलंच आहे, हे सर्व सोल्युशन मी किचन ओट्यावर आणि सर्व टाईल्सला लावून घेतलेलं आहे आणि साधारण हे सोल्युशन दहा मिनिटासाठी मी असंच या टाईल्सवर आणि किचन ओट्यावर ठेवून देणार आहे. आता हे तयार केलेलं सोल्युशन या टाईल्सवर ठेवून साधारण दहा मिनिटे झालेली आहेत. आता स्क्रबर घ्यायचा आहे आणि या स्क्रबरच्या सहाय्याने या टाईल्स स्वच्छ करायच्या आहेत. आता तुम्ही पाहू शकता हे हट्टी तेलकट डाग किती सहजतेनं निघायला सुरुवात झालेली आहे. मला इथे तारेची जी घासणी असते किंवा जे तारेचं स्क्रबर असतं ते देखील इथे तुम्हाला वापरण्याची गरज नाही. जे हिरव्या कलरचं स्क्रबर असतं त्या स्क्रबरने किती सहजतेने हे हट्टी डाग निघायला सुरुवात झालेली आहे. तुम्हाला जास्त मेहनत देखील इथे करावी लागणार नाही. जे सोल्युशन दहा मिनिटासाठी या टाईल्सवर ठेवलेलं होतं त्यामुळे लगेचच या टाईल्सवरचा जो चिकटपणा आहे तो लवकर निघण्यास मदत झालेला आहे. आता तुम्ही इथे व्हिनेगरचा देखील इथे वापर करू शकता बरं का, पण इथे मी व्हिनेगरचा वापर केलेला नाही. अगदी घरगुती साहित्यामध्येच मी तुम्हाला हे टाईल्स कशी स्वच्छ करायची, म्हणजे कितीही तेलकट चिकट डाग पडलेले असो अगदी नव्यासारखी तुमची टाईल्स चमकण्यास मदत होईल. आता हे सोल्युशन फक्त तुम्ही किचनच्या टाईल्सवरच नाही तर याशिवाय तुम्ही हे सोल्युशन बाथरूमच्या फरशा, टाईल्स किंवा सिंक असो किंवा नळ असो, आणि काय होतं बोरिंगच्या पाण्यामुळे देखील बाथरूमच्या टाईल्सवर किंवा नळावर पांढरे असे डाग पडलेले राहतात, त्यामुळे हे डाग देखील तुम्ही याने अगदी चुटकीसरशी नाहीसे करू शकता. काय करायचं, जिथे जिथे हाताने स्वच्छता करता येत नाही, म्हणजे किचन ओट्याच्या कोपऱ्याला किंवा टाईलच्या कोपऱ्यावर जिथे जिथे स्वच्छता हाताने करता येत नाही त्या ठिकाणी टूथब्रशच्या सहाय्याने स्वच्छता करून घ्यायची आहे. सर्व टाईल्स स्क्रबरने घासून झाल्यानंतर तुम्हाला आता या टाईल्स किती स्वच्छ झालेल्या आहेत त्या दाखवते. तर पहा, पाणी टाकल्यानंतर या टाईल्स नव्यासारख्या चमकायला लागलेल्या आहेत. तुम्ही किचन ओटा देखील पाहू शकता आणि सिंक देखील पाहू शकता. एकदम नव्यासारखा किचन ओटा आणि सिंक देखील चमकायला लागलेला आहे. आता सणासुदीचे दिवस देखील चालू झालेले आहेत आणि नेहमी तर आपण घराची किचनची साफसफाई तर करतोच, पण सणासुदीमध्ये आपण डीप क्लिनिंग करतो, तर या डीप क्लिनिंगसाठी तुम्ही या सोल्युशनचा वापर करू शकता. ही फरशीवरचे, टाईल्सवरचे, किचन ओट्यावरचे किंवा बाथरूमच्या टाईल्सवरचे, फरशीवरचे, नळावरचे कोणतेही डाग असो अगदी सहजरित्या या सोल्युशनने ते गायब होतात. एकदम चुटकीसरशी हे डाग निघण्यास मदत होते. आणि तुम्ही पाहिलं आहे अगोदरच्या टाईल्समध्ये आणि आत्ताच्या साफ केल्यानंतरच्या टाईल्समध्ये किती फरक आहे. सोल्युशनचा वापर तुम्ही घर स्वच्छ करण्यासाठी नक्कीच करून पहा, तुम्हाला नक्कीच आवडेल. तर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल मला आशा आहे. जर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करा आणि तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बाजूला असलेलं बेल आयकॉन देखील प्रेस करा, जेणेकरून माझ्या येणाऱ्या नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला भेटेल. आणि सोबतच तुम्ही मला कोणत्या गावातून आणि कोणत्या शहरातून पाहता ते कमेंटमध्ये नक्कीच सांगा.